नमस्कार, मी श्रद्धा, MCN न्यूजच्या जालना बातमीपत्रात आपलं मनपूर्वक स्वागत आहे.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी. The skill to heal, the spirit to care.
दोन हजार आठ मध्ये जालना तहसील कार्यालयाने सुमारे सत्तावन्न एन ए बोगस केल्याच असल्याचा आरोप रविकांत जगदाने यांनी पत्रकार परिषदेत केला आहे. जालना शहराजवळील अनेक गावांमधील हे एन ए असून बोगस असल्याचा दावा करण्यात आलेला आहे. तर दुय्यम निबंधक कार्यालयाचे गणेश राजपूत हे देखील बेकायदेशीररित्या काम करत असल्याचा ठपका ठेवत त्यांच्यावरही चौकशी करून कारवाई करण्याची मागणी या पत्रकार परिषदेत करण्यात आली आहे. पाहूयात.
ॲडव्होकेट माननीय बनकर्ती साहेब, त्याचबरोबर माननीय श्री किशोरजी कदम आदी मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. पत्रकार परिषदेचा मुख्य विषय असा आहे की जालना शहरामध्ये कष्टकरी मजूर कामगारांनी हालाकीचे जीवन जगत आर्थिक अडचण असताना सुद्धा पैसे जमा करून जालना शहरात विविध ठिकाणी, जालना तालुक्यात विविध ठिकाणी प्लॉट खरेदी केलेले आहेत आणि प्लॉट खरेदी झाल्याच्या नंतर ते प्लॉट आपल्या नावावर होतील. प्लॉट नावावर झाल्याच्या नंतर शासनाच्या विविध योजनेचा आपल्याला लाभ घेता येईल या स्वप्नातून त्यांनी जालना तालुक्यातील विविध प्लॉट धारकाकडून जमिनी खरेदी केलेल्या आहेत. परंतु जमिनी खरेदी केल्याच्या नंतर भूमाफियाचा आणि प्रशासनाचा कारभार हा समोर आलेला आहे. आम्ही जेव्हा माहिती घेतली तर जालना तहसील कार्यालयामध्ये दोन हजार पाच पासून ते दोन हजार आठ पर्यंतचे जे काही येणे आहेत ती येण्याची माहिती त्या ठिकाणी उपलब्ध नाही मित्रो. त्याचबरोबर दस्त नोंदणी कार्यालयामध्ये त्या विभागाचे प्रमुख गणेश राजपूत हे भूमाफियाशी हातमिळवणी करून त्यांच्या मर्जीतील येणेधारकांना दस्त नोंदणी करत आहेत. त्याचबरोबर दस्त नोंदणीच्या झाल्यानंतर तहसील कार्यालयामार्फत लगेच त्याचे फेर देखील घेतल्या जात आहेत.
मागच्या महिन्यात या संदर्भात एका प्लॉट धा येणे धारकावर पोलीस कारवाई झालेली आहे. माझ्या पत्रकार परिषदेनिमित्ताने एवढंच म्हणणं आहे की जर दोन हजार आठचे येणे हे बोगस असतील तर ज्या ज्या व्यक्तींकडे दोन हजार आठचे येणे आहेत त्या सर्वांवर कायदेशीर कारवाई ही झाली पाहिजे. त्याचबरोबर ज्या काही लोकांच्या दस्त नोंदणी झालेल्या आहेत त्याचे फेर घेतले जात नाहीत आणि फेरची कारवाई सुद्धा आर्थिक देवाणघेवाण ज्यांच्यासोबत होते त्याचीच फेर सातबारावर घेतले जातात. काही प्रकारनंतर आर्थिक दे देवाणघेवाण केली नाही तर फेर हे चुकीच्या पद्धतीत घेतले जात असून इतर अधिकारामध्ये अशा प्रकारची नोंद मूळ प्लॉटधारकाची त्या सातबारावर घेतली जात आहे. आणि ह्या संदर्भात माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना आम्ही यापूर्वी निवेदन दिलेलं आहे, पण पाहिजे तशा प्रकारची कारवाई याबाबत झाली नाही म्हणून आम्ही थेट मुंबईला जाऊन चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब यांची भेट घेतलेली आहे. त्यांना भेटून ह्या ह्याबाबत सविस्तर माहिती दिलेली आहे.
जालना शहरातील यमुना रेसिडेन्सी येथील एका तरुणीचे निधन झाल्यानंतर तिच्या अंत्यसंस्काराला गेलेल्या कुटुंबाच्या घरात चोरट्यांनी हात साफ केलाय. येथून चोरट्यांनी सोन्याचे दागिने आणि रोख रक्कम असा सहा लाख रुपयांचा ऐवज लंपास केलाय.
जालना शहरातील निधोना रोडवरील यमुना रेसिडेन्सी येथे नामदेव आगलावे हे आपल्या कुटुंबासह वास्तव्यास आहेत. त्यांच्या मुलीचे निधन झाल्यामुळे ते सव्वीस नोव्हेंबर रोजी ते त्यांच्या गावी अंतिम संस्कारासाठी गेले होते. सत्तावीस नोव्हेंबरला मध्यरात्रीच्या सुमारास एक वाजता चोरट्यांनी त्यांच्या घरात हात साफ करत घरातील दागिने आणि रोख दीड लाख असा सुमारे सहा लाख रुपयांचा ऐवज लंपास केला. या प्रकरणात चंदनझिरा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस करीत आहेत.
सांगा, आपल्या घरी काही घरफोडी झाली, आपण कुठे राहता आणि किती मुद्देमाल चोरीस गेलाय?
मी नामदेव भानुदास आगलावे, मी यमुना रेसिडेन्सी निधोना रोड जालना इथं राहतो. परंतु माझी मुलगी पेपरला गेली होती चोवीस तारखेला. तो पेपर दे देण्यासाठी मुलगी आणि तिची बहीण दोघीजणी सोबत गेल्या होत्या सोडायला, पोरगी लहान. आणि तिथे तिला वरती पेपरला जात असताना तिसऱ्या फ्लोअरला जाऊन ती तिथ तिथपर्यंत गेल्यानंतर तिला वरती तिसऱ्या फ्लोअरमध्ये चक्कर आली. चक्कर येऊन ती खाली पडली. खाली पडल्यामुळं तिची डेथ झाली आणि तिला मृत घोषित केल्यामुळे आम्ही सर्वच्या सर्व घरचे लॉक लावून, तसेच आमचं गाव इथून अठ्ठावीस किलोमीटर आहे बोरुडी, त्या गावी आम्ही गेलो. तिथं बदनापूरला मुलीचं पोस्टमार्टम वगैरे वेळ लागला आणि आम्ही सर्वजण तिकडेच थांबल्यामुळे असं झाल्यामुळं आम्ही तिकडेच थांबलो. आणि सत्तावीसला संध्याकाळ रात्री एक वाजून छत्तीस मिनिटाला माझ्या घरी घरफोडी झाली. लॉक तोडून चोरट्यांनी आतमध्ये शिरून सगळं सामान अस्ताव्यस्त करून सगळं काय जे सोन्याचे दागिने माझ्या म- बायकोचे होते आणि मुलीचे होते, काही जे एक दीड लाख रुपये कॅश आणि सोन्याचे दागिने, पूर्ण घर साफ करून चोरांनी पसार झाले.
या संदर्भात काही पोलिसांना कळवलंय का तुम्ही?
पोलीस अ, आत्ता येऊन गेले, पंचनामा चालू आहे आणि त्यांनी मला पोलीस स्टेशनला बोलवलेले आहे.
जवळपास किती अंदाजे मुद्देमाल गेला असेल तुम्ही?
माझा मु- मुद्देमाल अंदाजे पाच सहा लाखापर्यंत गेलेला आहे.
काय नाव तुमचं?
Namdev Bhanudas Aglave, Yamuna residency, Nidhana road, Jalna.
Jalna जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यातील नांजावाडी येथील शिवारात अवैध गर्भपात केंद्र सुरू असल्याची गुप्त माहिती जालना स्थानिक गुन्हे शाखेला मिळाली होती. या माहितीवरून आज या ठिकाणी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने छापा आरोग्य विभागासोबत संयुक्त कारवाई करत अवैध गर्भपात प्रकरणाचा पर्दाफाश केला आहे.
छत्रपती संभाजीनगर येथील एक डॉक्टर नांजावाडी परिसरातील शेतातील एका घरात अवैधरित्या गर्भपात करत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. या माहितीच्या आधारे पथकाने आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर रोजी सायंकाळी सात वाजेच्या सुमारास अचानक छापा टाकला. सदरची कारवाई ही जालना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने मोठ्या शिताफीनं केली आहे. ज्यावेळी या पथकाने सदर खोलीत छापा टाकला असता ही एक पत्राची खोली होती व तिच्या सिमेंटच्या बांधलेल्या भिंती होत्या. यामध्ये तपास अधिकाऱ्यांनी आणि आरोग्य विभागाच्या अधिकाऱ्यांनी छापा टाकताच त्या ठिकाणी उपस्थित असलेल्या डॉक्टरांचे व इतर कर्मचाऱ्यांचे धाबे दणाणले. छाप्यात संबंधित डॉक्टर तसेच गर्भपातासाठी आलेले जोडपे यांना अटक करण्यात आली. घटनास्थळावर काही साहित्य, औषधे आणि उपकरणेही जप्त करण्यात आली असल्याची माहिती समोर येते. या कारवाईमुळे परिसरात एकच खळबळ उडाली असून पुढील तपास आरोग्य विभाग तसेच पोलिसांकडून सुरू आहे. तागायात या पथकाने व आरोग्य विभागाच्या पथकाने या ठिकाणी चार ते पाच तास कसून चौकशी सुरू केली. आणखी काही पुरावे सुद्धा स्थानिक गुन्हे शाखेचे पथक व आरोग्य विभागाचे पथक परिसरात पिंजून काढत आहे. कारण गतवर्षी सुद्धा गर्भपाताचे रॅकेट पोलीस आणि आरोग्य विभागाने उघड केलेले आहे. आता पुन्हा मोठ्या प्रमाणात गर्भपाताचे रॅकेट भोकरदन शहर परिसरात उघड झाल्याने आणखी काही गुन्हे उघड होण्याची शक्यता पोलिसांनी वर्तवली आहे. कारवाई पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अपर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव, एपीआय योगेश उबाळे यांनी केली आहे.
काय सांगाल, काल अनेक गर्भपात केंद्रावर कारवाई केली तुम्ही, काय माहिती होती?
काल दिनांक सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी अ, नांदा अ, पाटी येथे अ, अवैध गर्भलिंग निदान होत असल्याची बातमी अ, गुप्त व्यक्ती मार्फत कळाल्यानंतर अ, जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर राजेंद्र पाटील सर व जिल्हा पोलीस अधीक्षक श्री अजय कुमार बन्सल सर यांच्या मार्गदर्शनाखाली वैद्यकीय तज्ज्ञांची टीम, त्यामध्ये डॉक्टर विजय वाकोडे, डॉक्टर ज्ञानेश्वर वाया व मी स्वतः डॉक्टर कृष्णा वानखेडे व तसेच विधी सल्लागार श्रीमती ॲडव्होकेट सोनाली कांबळे या टीमने सदर ठिकाणी पोलिसांसोबत छापा टाकला असता त्या ठिकाणी तीन रुग् रुग्ण हे अवैध गर्भलिंग निदान करण्यासाठी आलेले असल्याचे आढळून आले. त्यावेळेस पोलीस सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री योगेश उबाळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री सचिन खामगाव व पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वाघ यांच्या टीमने व डॉक्टरांच्या टीमने सदरील दोन दोन व्यक्तीस दोन व्यक्तीस चौकशी करून त्यांच्याकडील मुद्देमाल हस्तगत केला.
म्हणजे कोण होते, त्यांची नावं वगैरे काय?
त्यामध्ये सतीश बाळू सोनवणे राहणार छत्रपती संभाजीनगर व केशव हरिभाऊ गावंडे राहणार भोकरदन या दोन आरोपींना पोलिसांनी चौकशी करून ताब्यात घेतले व मुद्देमाल हस्तगत केला.
यामध्ये त्या ठिकाणी काय काय आढळून आलं?
सदर मुद्देमालमध्ये सोनोग्राफी करण्यासाठी वापरण्यात येणारा प्रोब तसेच अल्ट्रासाऊंड जेली आणि मोबाईल हँडसेट ज्यामध्ये सोनोग्राफी करण्यासाठी वापरण्यात येणारं ॲप्लिकेशन डाउनलोड केलेले आढळून आले. सदरील व्यक्तींनी सोनोग्राफी कशी करायची त्याचे प्रात्यक्षिक दाखवले व तसेच गर्भपातासाठी वापरण्यात येणाऱ्या गोळ्या आढळून आल्या.
अं, सर, हे स्वतःला डॉक्टर म्हणून बाजारात फिरत होते अशी माहिती
नाही, त्यांच्याकडे कुठली वैद्यकीय डिग्री नाही, तसेच ते बोगस आहेत.
आहे. काय गुन्हा वगैरे दाखल तुम्ही तक्रार?
त्या सदर भोकरदन पोलीस स्टेशनला सदरील व्यक्ती विरोधात पी सी पी एन डी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
काय नाव आहे?
डॉक्टर कृष्णा वानखेडे, वैद्यकीय अधीक्षक, ग्रामीण रुग्णालय भोकरदन.
जालना तालुका पोलीस ठाण्यामध्ये दाखल असलेल्या चाळीस गुन्ह्यातील एक लाखांची जप्त दारू आज पोलीस आणि राज्य उत्पादन शुल्क विभागाने नष्ट केली. न्यायालयाच्या आदेशानंतर जवळपास एक लाखाची जप्त दारू नष्ट करण्यात आली.
जालना तालुका पोलीस ठाण्यामध्ये दाखल असलेल्या चाळीस गुन्ह्यातील जप्त दारू पोलिसांनी नष्ट केली आहे. न्यायालयाच्या आदेशानंतर जवळपास एक लाखाची दारू जालन्यातील तालुका पोलिसांनी नष्ट केली. तालुका पोलीस ठाण्यात जप्त असलेल्या तीस गुन्ह्यातील दारू न्यायालयाच्या परवानगीने आणि दहा गुन्ह्यातील दारू उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्या परवानगीने जवळपास एक लाख रुपयाचा हा मुद्देमाल पोलिसांनी नष्ट केला. पोलिसांनी आज तालुका पोलीस ठाण्याच्या परिसरात जेसीबीच्या साहाय्याने गड्डा करून दारू नष्ट केली. यावेळी राज्य उत्पादन शुल्क अधिकारी त्याचबरोबर तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संतोष साबळे व उत्पादन शुल्क अधिकारी संजय ताकवले व इतर कर्मचारी अधिकारी यांची उपस्थिती होती.
दा दारू दारू काही नष्ट केले आपल्या प्रेमामध्ये, काय एकूण किती मुद्देमाल?
अ, आज तालुका पोलीस स्टेशन जालना येथील अ, माननीय कोर्टाच्या परवानगीने तीस गुन्ह्यातील दारूचा मुद्देमाल, त्याचप्रमाणे उपविभागीय पोलीस अधिकारी जालना अ, यांच्या परवानगीने दहा असं एकूण चाळीस गुन्ह्यातील मुद्देमाल अ, हा नाश करण्यात आलेला आहे. सुमारे एक लाख रुपयाचा हा मुद्देमाल अ, राज्य उत्पादन शुल्क अ, निरीक्षक अ, श्री संजय ताकवाले यांच्या समक्ष, त्याचप्रमाणे दोन साक्षीदार आणि आम्ही अ, हा मुद्देमाल नष्ट केलेला आहे. याच्यामध्ये जे प्रोसिजर दिलेली आहे त्याप्रमाणे खड्डा खोदून आणि तो मुद्देमाल नष्ट करण्यात आला.
जालना शहरातील राममूर्ती परिसरातील गायरान जमिनीतून मुरुम उत्खनन करणे एकाला चांगलेच महागात पडले आहे. जालन्याच्या तहसीलदार छाया पवार, नायब तहसीलदार जी एम निहाळ, तलाठी जी जी लाड, तलाठी जी एम बारवाल आणि अन्य तलाठी मंडळ अधिकारी जालना यांनी ही कारवाई करत एक जेसीबी ताब्यात घेतला आहे.
रामूर्ती परिसरात गायरान जमिनीतून अवैधरित्या मुरुम उत्खनन करणं चालू होतं. याची माहिती एका फोनद्वारे जालन्याच्या तहसीलदार छाया पवार यांना मिळाली असता त्यांनी लगेच कारवाई करत मोटरसायकलवर शहानिशा करण्यासाठी एक टीम पाठवली आणि पाहणी केली. खरोखरच गायरान जमिनीतून उत्खनन करणं चालू होतं. उत्खनन करणाऱ्यांचा पाठलाग केला असता हायवा पळून गेला, मात्र एका जेसीबीला पकडण्यात यश आलं असून जेसीबी जप्त करून तालुका पोलीस स्टेशनच्या स्वाधीन करण्यात आले. जालन्याच्या तहसीलदार छाया पवार व त्यांच्या टीमने ही कारवाई करीत एक जेसीबी जप्त करून तालुका पोलीस ठाण्याला आणून जमा केला असल्याची माहिती तहसीलदार छाया पवार यांनी दिली.
कारवाई जेसीबी आणलाय आपण प- तालुका पोलीस ठाण्याला, काय नेमकी कारवाई आहे?
मी कार्यालयात काम करत असताना मला एक अननोन कॉल आला की मुरुम उत्खनन चालू आहे गायरान जमिनीवर. त्यामुळे आम्ही लगेच एक टीम पाठवली मोटरसायकलवर काही तलाठी आणि खरंच उत्खनन करत होते. तर त्यांचा पाठलाग केला, हायवा पळून गेला, मात्र जे सी बी जप्त करून या ठिकाणी जमा करण्यात आलेला आहे. आता पुढील कारवाई त्यांच्यावर करत आहोत.
कोणाचं आहे काय कळलंय?
अं, नाही, अजून मालकाचं नाव नाही कळलं, परंतु चेसिस नंबर त्याच्यावरून आम्ही अं, हायवा जप्त जे सी बी जप्त करून पोलीस स्टेशनला लावत आहोत.
जालना शहरातील चंदनजिरा परिसरात असलेल्या एस टी परिवहन महामंडळाच्या क्वार्टरमध्ये चोरट्यांनी धुमाकूळ घालत दुहेरी घरफोडी केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. एस टी विभाग नियंत्रण कार्यालयाच्या अगदी पाठीमागे असलेल्या या क्वार्टरमध्ये एस टीचे चालक म्हणून कार्यरत असलेल्या लक्ष्मण सरोदे आणि प्रदीप पारटकर यांच्या घराचे कडी कोंडे तोडून अज्ञात चोरट्यांनी घरफोडी केली आहे.
विशेष म्हणजे विभागाच्या मुख्य कार्यालयाच्या परिसरात एसटी कर्मचाऱ्यांच्या क्वार्टरमध्ये झालेल्या या घरफोडी प्रकरणामध्ये सुरक्षा व्यवस्थेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालं. जालना शहरातील चंदनझिरा परिसरातील एसटी विभाग नियंत्रण कार्यालयाच्या पाठीमागे क्वार्टरमध्ये एसटी चालक लक्ष्मण सरोदे आणि प्रदीप पारटकर राहतात.
लक्ष्मण सरोदे हे आपल्या पुतणीच्या लग्नासाठी सुट्टी घेऊन गावी गेले होते. घराला कुलूप लावलेले असते. ही संधी साधत चोरट्याने रात्रीच्या सुमारास एस टी क्वार्टरमधील त्यांच्या घरामध्ये प्रवेश केला. घरातील सर्व सामान अस्तव्यस्त फेकून देत दरवाजाचे कडी कोंडे तोडले, कपाटातील सर्व लॉकर फोडले असून असा थरार उडवत चोरट्याने घरात मौल्यवान ऐवज आणि रोख रक्कम लंपास केली. लक्ष्मण सरोदे यांच्या घरातून चोरट्यांनी चोरलेला ऐवज सुमारे साडेचार तोळे सोने दागिने, अठरा हजार रुपये रोख रक्कम चोरून नेला आहे. लक्ष्मण सरोदे यांच्या घरालगत राहणारे प्रदीप पारटकर हे देखील एस टी मध्ये चालक म्हणून कार्यरत आहेत. चोरट्यांनी यांचे घरही टार्गेट करत घरातील सर्व सामान अस्तव्यस्त केलं. प्रदीप पारटकर यांच्या घरातून चोरलेला मुद्देमाल सत्तर हजार रोख रक्कम, सुमारे सात ग्रॅम वजनाची सोन्याची अंगठी, चाळीस हजार रुपये किमतीचे कानातील झुंबर असा एकूण ऐवज चोरट्यांनी चोरून नेल्याची माहिती प्रदीप पाटकर यांनी दिली आहे. याच एस टी क्वार्टर परिसरातच बाजूला राहणारे देशमुख यांची मोटारसायकल सुद्धा चोरट्यांनी पळून नेल्याचं समोर आलंय. घरफोडी सोबतच वाहन चोरी झाल्यामुळे हा प्रकार पूर्वनियोजित आणि टोळीचं काम असल्याची शंका अधिक बळावली आहे. या संपूर्ण घटनेची माहिती मिळताच संबंधित पोलीस ठाण्याचे पथक घटनास्थळी दाखल झाले. घरफोडी झालेल्या दोन्ही घरांची आणि परिसराची पाहणी करून पंचनामा करण्यात आलाय. पुढील तपास चंदनशिरा पोलीस करीत आहेत.
हे काही क्वार्टर्स आहेत, ते इथे चोरी झाली आपल्या घरी, काय सांगाल?
नमस्कार, मी Laxman Dattarao Sarode, S T division ऑफिसमध्ये चालक म्हणून कार्यरत आहे. मी काल माझ्या पुतणीच्या लग्नासाठी सुट्टी घेऊन गावाकडे गेलो होतो. माझ्या पाचच्यात रात्री सत्तावीस सव्वीस तारखेच्या दोनच्या दरम्यान आमच्या क्वार्टरला चोरी झाली असं मला समोरच्या गिराम साहेबांनी सांगितलं. त्याच्यानंतर मी सकाळीच गावाकडून उसोदवरून पाच वाजता निघून इथं आलो सहा वाजता. नंतर पोलीस स्टेशनला गेलो तर सगळं घरामधील सामान अस्तव्यस्त करून दरवाजाचे कडी कोंडा तोडून, कपाटाचे सगळे लॉकर तोडून सर्व सोने नाणे घेऊन गेले सगळे.
जवळपास किती अंदाजे सोनं नाणं?
साडेचार तोळ साडेचार तोळे सोनं होतं आणि एक अठरा अठरा एक हजार रुपये कॅश होते.
पोलिसांना कळवलं तुम्ही?
हो हो
काय मागणी राहील पोलिसांना?
काही नाही, मिळवून द्यावा अशी अपेक्षा.
आणि काही अ, चोरी झाली आपल्या घरी.
नमस्कार, अ, मी प्रदीप पारटकर, रापा जालना येथे चालक म्हणून कार्यरत आहे. मी इथे वर्कशॉपच्या बाजूला एस टी क्वार्टरमध्ये अ, भाड्याने असतो आणि बऱ्याच दिवसांनी राहिला मी इथं. अ, काल रात्री मी पुणे करून आलो, उशीर झाला, घरी मिसेस नव्हते, मग गावाकडे गेलो. अ, इथे कुलूप लावलेलं होतं माझ्या घरी, जे क्वार्टरमध्ये रूम भेटलेली त्याला. तर अ, मला साधारण सकाळी साडेपाच वाजेला अ, गिराम सरांचा फोन आला की तुमच्या घराचं कुलूप तोडलेलं आहे आणि बाजूचे जे घर होतं त्यांचं सरोदे साहेब होते, त्यांच्या पण घरी कुलूप तोडलेलं आहे, तुम्ही लवकर या. आणि मग मी पटकन आ- आवरलं, तोंडावर पाणी मारून लगेच इकडे आलो आणि बघतो तर काय त्यांचं पण कुलूप तोडलेलं आहे आणि माझं पण. मी आतमध्ये जाऊन बघितलं तर सगळ्या कपाट त्यांनी असं अस्तव्यस्त करून टाकलं, सगळ्या वस्तू ज्या होत्या आतमधून बाहेर काढून फेकल्या होत्या. त्यांना काही शोधायचं असेल चोरीचं तर त्यात बघतोय तर माझ्याकडे जी रोख रक्कम होती सत्तर हजार ती नव्हती आणि सात ग्रॅमची एक अंगठी होती अं, आणि मिसेसच्या काना याच्यातले कानातले होते चाळीस हजाराचे असतील. तर अं, ते गिरम साहेबाला पण अं, वरचे राठोड साहेबांनी सांगितलं, कारण त्यांच्या मिसेस सकाळी जाणार होते. अं, जवळपास मग पाच वाजेला ते येऊन बघितलं, झाडू वगैरे मारत होते. त्यांनी बघितलं की दोघांचे पण कुलूप जे कडी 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 होती, कोंडा असतो का तो असं वाकून तोडलेला होता त्यांचा पण, आणि ते सरोदे साहेब असतात आमच्या बाजूला त्यांचा पण, आणि बाकीचे जे होते त्यांचे त्या कडी लावलेलं होतं बाहेरून, जे कोंडा असतो त्याची कडी लावून घेतलेली होती, म्हणजे बाहेर कोणी येऊ नये. एकदम असं सगळं म्हणजे खूप अं, चोरी वगैरे, बाकी काही नाही नेलं त्यांनी, फक्त पैसे, सोनं आणि हेच.
एकूण किती मुद्देमाल नेला?
अं, जवळपास माझं रोख होती सत्तर हजार रुपये आणि सात ग्रॅम सोनं होतं आणि मिसेसच्या कानातले होते चाळीस एक हजाराचे असते.
पोलिसांना कळवलं तुम्ही?
हो, पोलिसांना कळवलं सकाळीच अं, आणि नऊ वाजेला आम्ही गेलो होतो त्यांच्याकडे, तर ते गाडी घेऊन इथं आले, त्यांनी बघितलं वगैरे. डॉग स्क्वॉड आला होता. आता फिंगरप्रिंटवाले यायचे बाकी आहेत, कुठे बाहेर गेले आहेत. नंतर साहेब म्हणे पुढची कारवाई करू आपण, कंप्लेंट वगैरे लिहून घेऊ म्हणे. मग आता थोड्या वेळाने जातो आम्ही त्यांच्याकडे आणि कंप्लेंट वगैरे लिहून येतो.
काय मोटरसायकल वगैरे पण चोरी गेली का?
हो, बाजूला आमच्या क्वार्टरचे जे ते देशमुख भैया आहे त्यांची पण मोटरसायकल चोरून गे चोरीला गेली. त्यांच्या पण घराला कुलूप अं, बाहेरून कडी लावली होती सगळ्यांची त्या क्वार्टरमध्ये पण. तिथे दोन क्वार्टर आहे, ए विंग आणि बी विंग. तर आमचं बी विंगचं आहे, तर आमचं हे असं दोघांची चोरी गेली आणि ए विंगमधून त्यांची मोटरसायकल गेली.
एका ऑनलाईन व्यवसाय करणाऱ्या कंपनीचा सेल्समन कृष्णा सत्यनारायण भुरेवाल, राहणार कालीकुर्ती जालना, याला रस्त्यात अडवून त्याच्या स्कूटीसह तीन लाख वीस हजार रुपये लुटण्यात आले. ही घटना बुधवारी अंबड रोडवरील रेणुका बँकेसमोर घडली.
कृष्णा भुरेवाल हा ऑनलाईन व्यवसाय कंपनीसाठी सेल्समॅन म्हणून काम करीत असून रोखीने आलेले तीन लाख एकोणीस हजार शहाण्णव रुपये आपल्या स्कूटीच्या आत ठेवून अंबड रोडने अंबड चौफुलीकडे येत होता. त्याला दोन अनोळखी व्यक्तींनी चाकूचा धाक दाखवत अडविले आणि रोख रक्कम घेऊन पसार झाले. याबाबत माहिती मिळताच उपविभागीय पोलीस अधिकारी आनंद कुलकर्णी आणि तालुका जालना ठाण्याचे पोलीस निरीक्षक संतोष साबळे यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केल्यानंतर तपासासंदर्भात संबंधित अधिकाऱ्यांना योग्य त्या सूचना दिल्या. या प्रकरणी तालुका जालना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास फौजदार नागरगोजे हे करीत असल्याची माहिती पोलीस निरीक्षक संतोष साबळे यांनी दिली आहे.
यासोबतच जालना बातमीपत्रात इथेच थांबूयात. तुम्ही बघत राहा MCN news. नमस्कार.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है।
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं।
चाचू don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी।
कालिका सरिया लाना मत भूलना।
कालिका टी एम टी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु।
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया आप कलेक्टर।
कालिका टी एम टी, फैसला जो मजबूत हो.
Sanjeevani multispeciality hospital, Rishi park, Ambad Chauphuli, Jalna. Mahatma Jyotiba Phule Jan Arogya Yojana आणि प्रधानमंत्री जन आरोग्य आयुष्मान भारत योजना उपलब्ध. मेडिसिन विभाग, बालरोग विभाग, स्त्रीरोग विभाग, अस्थिरोग विभाग, सर्जरी विभाग, नाक कान घसा विभाग आणि पॅथॉलॉजी विभागात काम करणारी तज्ज्ञ डॉक्टरांची टीम. उपलब्ध सुविधा I C U, N I C U, Jalna शहरातील अद्ययावत Ultima of hundred with stent boost cath lab, modular operation theatre, dialysis विभाग, cardiac care unit, C C U, angiography सुविधा, एन्जिओप्लास्टी सुविधा, चोवीस तास अत्यावश्यक सेवा आणि कार्डियाक ॲम्ब्युलन्स उपलब्ध. महाराष्ट्र पोलीस कुटुंब आरोग्य योजनेसह सर्व आरोग्य विमा कंपन्यांचे कॅशलेस उपचार. संजीवनी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी.
जालना शहर महानगरपालिका जालना यांच्यातर्फे जाहीर आवाहन. पावसाळ्याचे दिवस आले तरी आपल्याकडे होणारा पाणीपुरवठा स्वच्छ शुद्धीकरण करूनच करण्यात येतो. आपल्याकडे नळाला आलेले पाणी स्वच्छ भांड्यात, भांडे स्वच्छ धुवून झाकून ठेवावं. आपल्याला नळ आपल्या दारात, नालीत फुटलेला नसावा याबाबत काळजी घ्यावी. शहरात सध्या अधिकृत नळ कनेक्शन शोध मोहीम सुरू आहे. आपला नळ अधिकृत असेल तर आपणास अधिकृत नळ नियमित करण्यासाठी नोटीस आली असेल तर दंडाची रक्कम तात्काळ भरणा करावी.
आपण दंडाची रक्कम न भरल्यास आपणावर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात येईल याची नोंद घ्यावी. महानगरपालिकेची कोणत्याही नागरिकावर गुन्हा दाखल करण्याची इच्छा नाही, मात्र आपण दंडाची रक्कम भरली नाही तर नाईलाजाने आपणावर गुन्हा दाखल करण्यात येईल याची आपण नोंद घ्यावी. याकरिता सर्व नागरिकांनी वरील बाबींचे तंतोतंत पालन करावे आणि महानगरपालिकेस सहकार्य करावे. जालना शहर महानगरपालिका जालना, प्रशासकीय इमारत, रेल्वे स्टेशन रोड, जुना जालना चार तीन तीन दोन शून्य तीन. कार्यालय संपर्क शून्य दोन चार आठ दोन दोन तीन शून्य तीन पाच शून्य. मालमत्ता कर विभाग, कर भरण्याकरिता उपलब्ध सुविधा क्यू आर कोडद्वारे ऑनलाईन पेमेंट, पी ओ एस मशीनद्वारे रोख रक्कम आणि धनादेश. एवढंच लक्षात घ्या, कर्तव्य विसरू नका. आजच मालमत्ता कर भरा. तुमचा कर तुमचं शहर स्वच्छ, सुंदर आणि सुरक्षित शहरासाठी योगदान द्या. आजच आपला मालमत्ता कर भरा आणि आपल्या शहराच्या प्रगतीला मोलाचा वाटा उचला. कर्तव्य विसरू नका, आजच मालमत्ता कर भरा. तुमचा कर तुमचं शहर स्वच्छ, सुंदर आणि सुरक्षित राहण्यासाठी योगदान द्या. आजच आपला मालमत्ता कर भरा आणि आपल्या शहराच्या प्रगतीला मोलाचा वाटा उचला. हक्क मिळवायचा तर जबाबदारीही स्वीकारा. आजच मालमत्ता कर भरा आणि आपल्या शहराच्या प्रगतीत मोलाचा वाटा उचला. तुमचा एक छोटा निर्णय शहराच्या मोठ्या बदलाला दिशा देऊ शकतो. आजच आपला मालमत्ता कर भरा आणि आपल्या शहराच्या प्रगतीत मोलाचा वाटा उचला. हक्काची जाणीव असो पण कर्तव्याची आठवणही हवी. मालमत्ता कर भरा आणि प्रगत शहर घडवा. आजच आपला मालमत्ता कर भरा आणि आपल्या शहराच्या प्रगतीला मोलाचा वाटा उचला. तुमचं योगदान म्हणजे शहराची प्रगती. आजच मालमत्ता कर भरा. स्वच्छता आणि सुविधा यांसाठी हातभार लावा. सौजन्य कर विभाग, जालना शहर महानगरपालिका, जालना.